सर्वांना नमस्कार. मी श्रीमती जी आर टेकले. आज आपण येथे प्रधानमंत्री मातृवंदन योजना याचा त्याच्या ॲप्लिकेशनद्वारे काही लाभार्थ्यांचे F R S म्हणजेच फेस कॅप्चर पोषण ट्रॅकरवर झालेले असूनही त्यांना फॉर्म भरत असताना F R S झालेले नाही असा मेसेज येत आहे. तसेच काही जणांचे F R S झालेले नाही. तर P M M V Y ॲपमधून आपण त्या लाभार्थ्याचे F R S कसे करू शकतो हे आपण येथे आज पाहणार आहोत. येथे आपल्याला P M M V Y app तसेच आधार फेस आर डी हे दोन्ही ॲप आपल्याला येथे डाउनलोड करायचे आहेत. येथे आपले दोन्ही ॲप्लिकेशन डाउनलोड झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला ते डाउनलोडमध्ये जायचे आहे. येथे तीन डॉटवर गेल्याच्या नंतर ना आपल्याला डाउनलोड एक हा ऑप्शन दिसेल. डाउनलोडमध्ये गेल्याच्या नंतर ना आपल्याला ती फाईल तेथे दिसणार आहे. डाउनलोडमध्ये गेल्याच्या नंतर ना आपल्याला येथून हे फाईल इन्स्टॉल करायची आहे. आपली फाईल इन्स्टॉल होत आहे, आपलं ॲप इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर ना आपल्याला येथे परमिशन द्यावी लागते. परमिशन दिल्याशिवाय आपला ॲप चालू होणार नाही. त्यामुळे आपल्याला इथं आलो परमिशन करायचं आहे. परमिशन आलो केल्याच्या नंतर ना आपलं ॲप अशा पद्धतीनं ओपन होणार आहे. आपलं ॲप ओपन झाल्याच्या नंतर ना आपल्याला येथे युजर I D, येथे पासवर्ड टाकायचे आहे. तदनंतर आपल्याला येथे लॉग इन करावयाचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे ओ टी पी टाकून व्हॅलिडेट करायचे आहे. त्या आपलं ॲप ओपन झाल्याच्या नंतरनं अशा पद्धतीनं आपल्यासमोर एक इंटरफेस येणार आहे. येथे आपल्याला आपल्या एफ आर एसच्या लाभार्थ्याची नावे दिसणार आहेत. येथे आपल्याला नाव पाहायचे आहे, आपले F R S करायचे लाभार्थी किती शिल्लक आहेत. येथे माझा एक लाभार्थी शिल्लक दाखवत आहे ज्याचे F R S झालेले नाही. तर मला या लाभार्थ्याचे F R S करायचे आहे. त्यासाठी मला येथे ग्रीन कलरमध्ये एक टॅब दिसत आहे, Face authentication of pre registered beneficiary whose F R S from P T not done. तर मला इथून या लाभार्थ्याचं F R S करायचं आहे. F R S करण्यासाठी मला येथे त्या लाभार्थ्याचं नाव व खाली फेस ऑथेंटिकेशन असा ऑप्शन दिसत आहे. मला त्या लाभार्थ्याचं F R S करण्यासाठी फेस ऑथेंटिकेशनवर जायचं आहे.
फेस ऑथेंटिकेशनवर गेल्याच्या नंतरने अशा पद्धतीने एक कॅमेरा ओपन होणार आहे. त्या कॅमेऱ्याच्या समोर आपल्याला लाभार्थ्याला उभं करायचं आहे. त्याची मान इकडे इकडे वळ वळवायला सांगायची आहे. तसेच डोळे उघडझाप करायला सांगायचे व खांद्यापासून वर आपल्याला त्याचा फोटो घेऊन सक्सेसफुल फेस कॅप्चर करायचा आहे. येथे माझ्यासमोर बेनिफिशरी नसल्यामुळे माझं F R S successful होत नाही आहे, पण तुम्ही जेव्हा लाभार्थ्याचा समोर घेऊन F R S करचाल तेव्हा तुमचं सक्सेसफुली F R S होणार आहे व या योजनेचा लाभ सर्वांना भेटू शकणार आहे. जेव्हा F R S पूर्ण होईल तेव्हा तो फॉर्म व्हेरीफाय करण्यासाठी सुपरवायझरकडे जाईल व जेव्हा फॉर्म व्हेरीफाय होईल तेव्हा त्या लाभार्थ्याला या योजनेचा लाभ भेटू शकणार आहे. त्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या समस्याचं निरासन होईल व जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटू शकेल. धन्यवाद.